दुकाने, गाळे असे बळकावलेले आहेत, खोटे गुन्हे दाखल करून लोकांना त्रास दिलेला आहे. त्यामुळे हे सगळे लोक त्रस्त झालेले आहेत. या अन्यायामुळे ते आता म्हणजे त्यांना न्यायाची अपेक्षा फक्त त्यांना असं वाटलं की जलील साहेब आपल्याला देऊ शकतील, म्हणून आम्ही सगळ्यांनी विचार केला की जलील साहेबाला भेटून त्यांना आमच्या सगळ्या तक्रारी गाराणी त्यांच्याकडे मांडू.
मग आपल्या लढाईमुळे त्यांना मंत्रिपद गमावं लागलं, त्यांना मंत्रिपद भेटत नाही मंत्रिमंडळामध्ये.
हा, तर त्यांना त्यांच्यावर जे गंभीर आरोप झालेले आहेत की लोकांच्या मालमत्ता बळकावतात, जमिनी बळकावतात, अशा आरोपामुळे एक तर त्यांचे जे देशाचे सैनिक आहेत, जे देशामध्ये त्यांचा भाऊ सैनिक आहे, अशा व्यक्तीचा सुद्धा त्यांनी प्लॉट बळकावला.
हे तुमच्या
तर आमचं म्हणणं आहे की देशाचा सैनिक जर आमच्या गावात सुरक्षित नाही तर मग तालुका आमचा कसा सुरक्षित राहील? आणि सरकार याकडे लक्ष देत नाही. त्यामुळे आम्ही आता जलील साहेबाकडे ही मागणी केलेली आहे.
त्यांना आता लोकांनी लोकप्रतिनिधी निवडून दिलेलं आहे, काय सांगाल?
आता निवडून दिलेले आहे, पण ते निवडून कसे आले याबद्दल सगळी चर्चा झालेली आहे आणि त्यात प्रसार माध्यमांनी वेळोवेळी बातम्या दिलेल्या आहेत. आमचं म्हणणं आहे की ते निवडून आलेले नाही, निवडून त्यांनी घेतलेले आहे स्वतःला. आता ते कसं केलं, त्यांनी काय केलं त्यांना माहीत, परंतु आता जनतेच्या मनातून ते उतरलेले आहे.
या संदर्भात आपण कोर्टात तुम्ही काय?
आम्ही सर कोर्टात सुद्धा दाद मागितलेले आणि कलेक्टर साहेबाकडे एक कमिटी बसलेली चौकशीची, मागच्या 3 महिन्यापासून कमिटी बसलेली आहे, परंतु त्या कमिटीने अद्यापर्यंत चौकशी सुरू केलेली नाही. आमची मागणी आहे की लवकरात लवकर चौकशी पूर्ण करून आम्हाला अहवाल द्या, आम्हाला कोर्टात सादर करायचं. माझं नाव महेश शंकर पेल्ली.
Aurangabad चे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या विरोधात Aurangabad चे माजी खासदार imtiyaz jail यांनी भूखंड बाहेर काढून यात झालेल्या भ्रष्टाचारासंदर्भात त्यांनी आवाज उठवला. यावरून पूर्ण महाराष्ट्र राज्यात चर्चेचे ऊत निर्माण झालेले आहेत. भूखंड प्रकरण चालू असताना आता महाराष्ट्र राज्याचे मंत्री abdul satta यांच्या विरोधात sillod तालुक्यातील नागरिकांनी Aurangabad चे माजी खासदार imtiyaz jail यांच्या घराकडे तक्रार नोंदवण्यास मोर्चा घेऊन आले. मंत्री abdul satta यांनी नागरिकांवर अत्याचार करून त्यांची जागा हडप करण्यात आल्या असल्याची यावेळी घोषणा देत होते. मात्र यावेळी imtiyaz jail परगावी दौऱ्यावर गेल्यामुळे घरी नव्हते. पाहूया सविस्तर माहिती. Bureau report, Zamzam news India.
Jaleel साहब हमको न्याय दो, न्याय दो, न्याय दो. अरे abdul satta हम पे अत्याचार कर रहा, हमको न्याय दो, न्याय दो, न्याय दो. imtiyaz jail साहब तुम आगे करो, हम तुम्हारे साथ हैं.
जो जुलम लूटा,
थोड़ा उधर से ना.
प्रॉपर्टी पे कब्जे करा.
लेकिन कोई सुन नहीं रहा, पुलिस प्रशासन नहीं सुनता, प्रशासन।
ये अपने लिए आपको निवेदन देने आने चाहते हैं, जो sillod में इनके ऊपर जो अन्याय हुआ, जो वहाँ के स्थानिक आमदार है उसने बहुत सी जमीनें हड़पी है, उनका नेतृत्व करके शंकर भाई पल्ली यहाँ आए हुए हैं. मैं स्पीकर पर डाल रहा हूँ साहब फोन और आपसे बात करना चाहता
imtiyazjaleel भाई तुम आगे बढ़ो.
सर नमस्ते सर, मैं महेश शंकर पेली सर. सर मैं आपके पास बहुत उम्मीद लेके आया और आपके जरिए से मुझे उम्मीद नजर आ रही कि आप हमारे sillod के लोगों को न्याय दे सकते हैं, क्योंकि हम पिछले 5-6 साल से सरकार के खिलाफ, पुलिस के खिलाफ, प्रशासन के खिलाफ लड़ लड़ के थक गए साहब. हमारे को कोई देखने को तैयार नहीं, कोई नेता हमारी सुनने को तैयार नहीं, सरकार हमारे हमको मतलब इंसाफ देने को तैयार नहीं. तो आप जिस तरह से सरकार के खिलाफ लड़ रहे हैं, सरकार के खिलाफ बोल रहे हैं, तो मैं पहले से ही आपका फैन हूँ सर. आप संसद में जिस तरह अपनी बात रखते थे, संसद में जो मुद्दे कट गया क्या? संसद में जो आप अभ्यास हो, आपका जो भाषण होता था, तो मैं उसको शेयर करता था सर. तो मुझे लगा कि एक व्यक्ति है जो सरकार के खिलाफ बोल सकते, गरीबों के लिए लड़ सकते, गरीबों के लिए हक दिलाने का काम कर सकते. तो मैं सब जितने पीड़ित लोग हैं सर, मैं सबको लेकर आया हूँ. उसमें 75% सर आपके मुस्लिम समाज है सर इसके अंदर. तो मैं आपसे गुजारिश करता हूँ, मेरी बहुत हाथ जोड़ के नम्र विनंती है सर कि हमारे लिए आप आवाज उठाइए, सरकार के खिलाफ, इनके सरकार तक हमारी बात पहुंचाइए सर.
एक मंत्री का काम हो जाने दीजिएगा अभी.
अच्छा सर, दोनों ही एक ही पार्टी के सर, एक ही पार्टी के सर, कोई अलग नहीं, दोनों एक ही पार्टी के सर.
आप भाजपा से जुड़े हुए हैं ना?
नहीं सर, मैं कोई पार्टी का नहीं, मैं पीछे आप पार्टी में काम करता था, अभी कोई पार्टी का काम नहीं करता सर मैं.
एक मंत्री का हिसाब कर लेता हूँ, फिर उसके बाद
बिल्कुल सर, मुझे आपसे बहुत उम्मीद है और आप जब भी बुलाएंगे मैं सबको लेकर आता हूँ. आपको जो जो कागज चाहिए, जो पुरावे चाहिए, मैं सबको देने को तैयार हूँ. और एक प्रकरण में कलेक्टर ने कमेटी बिठाया सर, वो कमेटी के मार्फत चौकसी चालू है, लेकिन 3 महीने से कुछ भी नहीं कर रही कमेटी सर वो. तो दिलीप स्वामी को आप पूछिए कि कमेटी काम क्यों नहीं कर रही, क्यों इंक्वायरी नहीं हो रही.
चलिए ठीक है पिल्ले साहब, मैं मुंबई में हूँ.
बिल्कुल सर, मैं लगे तो फिर से आपका टाइम लेके आपसे मुलाकात करने आता हूँ सर. बिल्कुल सर, बिल्कुल. आपका बहुत शुक्रिया सर, बहुत शुक्रिया आपका.
क्या कहा साहब ने?
एक मिनट को ना उनका
क्या कहा? एक
मिनट
वो
करून घेऊ आपण सर्वजण कॉमन बाईट.
तुमचं काय म्हणणं होतं? imtiazjaleel सातत्यानं संजय शिरसाट यांचे वेगवेगळे घोटाळे करतायत आणि ही पार्श्वभूमी असतानाच तुम्ही तुमचे मुद्दे घेऊन
सर, कोणीतरी महाराष्ट्रामध्ये सरकारच्या विरोधात बोलतोय, एखाद्या मंत्र्याच्या विरोधात बोलतोय, एखाद्या मंत्र्याचे भ्रष्टाचार बाहेर काढतोय, कोणीतरी बोलतोय ना, मग जो बोलतोय त्याच्याकडे माणूस जाईल ना. जर कोणी बोलत नसेल आम्ही आमचे जेवढे पीडित लोक आहेत, कोणाचे प्लॉट बळकावलेले आहेत, कोणाच्या जमिनी बळकावलेले आहेत, कोणाच्या मालमत्तेवर आरक्षण टाकलेले आहे, कोणावर खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत, असे विविध अन्याय अत्याचारमुळे लोक आमचे त्रस्त झालेले आहेत.
आला होता, काय मागणी होती तुमची? मागणी का?
आम्ही प्रत्येक पार्टीकडे गेलो, प्रत्येक नेत्याकडे गेलो, पण आमचं ऐकायला कोणीच तयार नाही. आणि पोलीस प्रशासन असेल, प्रशासन असेल, आमच्या प्रकरणात न्याय द्यायला तयार नाही. कमिटी बसून 3 महिने झाले, चौकशी करायला तयार नाहीत. मग आम्हाला अब्दुल सत्तार, हा सगळा प्रकार अब्दुल सत्तारचा आहे.
या जमिनी कोणी हडपल्या, कोणा विरोधात?
अब्दुल सत्तारने ह्या सगळ्या लोकांना त्रास दिलेला आहे, त्यांच्या मालमत्तेवर बळजबरी ताबे केलेले आहेत. आज त्याचं जे मेडिकल कॉलेज बनतोय sillod मध्ये, हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज, ती जमीन त्याने बळकावलेली आहे.
ते दुसरं असं की आता संजय शिरसाट यांचे समर्थक असा आरोप करतात imtiyaz jail यांच्यावरती, imtiyaz jail हे अब्दुल सत्तार यांच्या पाठिंब्यावरती त्यांच्या विरोधामध्ये काम करतात.
साहेब, मी राजकारणामध्ये जाऊ इच्छित नाही, त्यांचं काय असेल मला माहित नाही, पण मला असं वाटतंय की एकमेव व्यक्ती आहे जे संसदमध्ये अभ्यासू वृत्तीने बोलत होते. जो व्यक्ती अभ्यासू वृत्ती संसदेत मुद्दे मांडतात तर तो व्यक्ती काहीतरी अभ्यासू असेल आणि लोकांच्या न्याय हक्कासाठी लढू शकतो, असा मला त्यांच्यावर ठाम विश्वास आहे सर.
म्हणजे अब्दुल सत्तारच्या विरोधात संजय imtiyaz jail लढत असं
माझी मागणी आहे त्यांच्याकडे की अब्दुल, जसं तुम्ही आता सरकारच्या विरोधात बोलताय, एका मंत्र्याची तुम्ही काढलेलीच आहे भ्रष्टाचार बाहेर, तर अब्दुल सत्तारचं पण प्रकरण उचलावं आणि आमच्यासाठी त्यांनी सरकारसमोर आमचे मुद्दे ठेवून आम्हाला न्याय देण्यासाठी प्रयत्न करावा.
कुठले कुठले घोटाळे आहेत सत्तारांचे?
लोकांचे प्लॉट बळकावलेले आहेत, लोकांच्या जमिनी बळकावलेल्या आहेत, लोकांवर खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत आणि MIDCच्या नावावर त्यांनी बोगस तिथे शेकडो संस्था रजिस्टर्ड केलेल्या आहेत आणि 700 हेक्टर जमिनीवर त्यांनी आरक्षण टाकलेले आणि बहुतांश याच्यामध्ये 75% मुस्लिम समाज आहे आणि हा समाज जवळपास 5 वर्षापासून माझ्यासोबत आहे.
imtiaz jail इथं नाहीये, तुमच्या फोनवर संभाषण झालं, ते काय बोलले?
आम्ही त्यांच्याशी आता संभाषण केलंय, त्यांनी म्हणे एका मंत्र्याचा विषय मार्गी लागू द्या, दुसऱ्या मंत्र्याचा, दुसरी जे व्यक्ती आहे त्यांचा लवकरच मी लावतो, असं त्यांनी आश्वासन दिलं. हम सब sillod से जितने भी लोग आए यहाँ पे महिला है, पुरुष है, ये सब अब्दुल सत्तार के पीड़ित है, अन्याय से ग्रस्त है और महाराष्ट्र में एक में व्यक्ति है imtiyaz jail साहब, जिन्होंने सरकार के खिलाफ बोलने की हिम्मत दिखाई, उनके मंत्रियों के खिलाफ बोलने की हिम्मत दिखाई, उनके भ्रष्टाचार बाहर काटने की हिम्मत दिखाई. तो हमें ये सब देख के उम्मीद जागी कि कोई तो भी एक मसीहा है, कोई जो बोल सकता है कि किसी के गरीबों को न्याय दिलाने का काम कर सकते, तो हम उनके पास बहुत उम्मीद लेके कि हमको भी इंसाफ दिलाओ, हमारे पे अन्याय, हमारे जो लोग हैं इन पे अन्याय अत्याचार हुआ, किसी के प्लॉट गए, किसी की जमीन गई, किसी की प्रॉपर्टी गई, किसी पे झूठे गुने दाखिल किए गए. तो यहाँ पे जो इंसाफ, जो जुल्म चल रहा है sillod में अब्दुल सत्तार का, उसके खिलाफ भी आप सरकार के खिलाफ बोलो, हमें हमारे हक दिलवाओ. ये बोलने के लिए आज imtiyaz jail साहब के पास हम आए, उनसे हमने फोन पे बात की तो जलील साहब ने बोला कि एक मंत्री का नंबर लगने दो, जल्दी मैं दूसरे का भी नंबर लगाऊंगा, ऐसा उन्होंने फोन पे अभी आश्वासन दिया.
कौन कौन से घोटाले हैं?
जमीन हड़पने के घोटाले है, उसके बाद प्रॉपर्टी, लोगों के प्लॉट हड़प करने के घोटाले, उसके बाद लोगों के प्रॉपर्टी के सामने दीवारा बनाने का है, <coughs> ऐसे बहुत सारे मसले, मेडिकल घोटाला है.
मेडिकल घोटाळा,
<coughs>
ठीक है.
मुलाकात नहीं हुई आपकी? मुलाकात?
मुलाकात हुई नहीं, लेकिन फोन पे बात हुई, फोन पे उन्होंने आश्वासन दिए कि और जल्दी मुलाकात होगी.
नासिर
मुंबई में हो.
और उनके जो प्रतिनिधि नासिर भाई, ये हमारे हाँ संतोष वाघमारे ये मेरे साथ में है, उनके ओर से तो ये निवेदन जो है उनको हम आज ये निवेदन दे रहे। लगभग 15 विषय इसके अंदर है और लगभग 400 लोगों के, 400 परिवारों के इसमें विषय है, जिसमें MIDC का विषय है, प्लॉट हड़पने का विषय है, जमीन हड़पने का विषय है, उसके बाद गुना दाखिल, झूठे गुने दाखिल करने का विषय है, ऐसे अलग अलग है। तो abdul satta का जो ये जुल्म है, इससे हमें निजात दिलाओ, हमें इंसाफ दिलाओ, ये हमारी मांग है।
देखिए, सरकार में बैठे हुए लोग जो सरकार की पनाह के अंदर मैं समझता हूँ कि भ्रष्टाचार कर रहे हैं, तो आज imtiyazjaleel साहब ने उसके खिलाफ में एक मुहिम छेड़ी है और वो मुहिम जो छेड़ी है तो यहाँ के पालक मंत्री संजय शिरसाट के खिलाफ में छेड़ी है। तो मैं सबसे पहले तो imtiyazjaleel साहब को मुबारकबाद पेश करता हूँ और आने वाले वक्तों के अंदर उनको एक शेर बोलना पड़ेगा कि मैं तो अकेला ही चला था जानिब मंजिल, मगर लोग साथ आते गए और कारवां बनता गया। देखिए, imtiyazjaleel साहब ने ये जो जंग छेड़ी है तो आप आज देख रहे होंगे कि हमारी माएँ बहनें जो है जिस तरीके की भी पीड़ित है ये लोग, आज ये लोग यहाँ पर sillod से Aurangabad आए एक निवेदन लेकर कि इनके साथ लगातार नाइंसाफियां हो रही है। इसमें बोलने में मुझे कोई शर्म नहीं है कि हमारे भाई लोग जो है ये कोई NCP से ताल्लुक रखता है, कोई कांग्रेस से रखता है, लेकिन ये पॉलिटिकल इशू नहीं है। ये लोग जो है तो अलग अलग पॉलिटिकल पार्टीज के लोग हैं, वो उससे संबंध रखते हैं, लेकिन उम्मीद कहीं जागी है तो वो imtiyazjaleel साहब के पास में जागी है। ये बहुत बड़ी बात है और मैं समझता हूँ imtiyazjaleel साहब से भी शंकर साहब की अभी बात हुई तफसीली, उन्होंने कहा कि मैं मुंबई में हूँ, मुंबई से आने के बाद में आपका जो निवेदन है उसको पढ़कर उसके ऊपर आगे हम लोग क्या एक्शन करेंगे। तो साहब ने कहा, शंकर पिल्लई साहब ने, कि आपके आने के बाद में मैं आपसे पर्सनली मुलाकात करूंगा और आने के बाद में फिर इस जो निवेदन दिया गया है इसके ऊपर क्या लाइन ऑफ एक्शन होगा वो imtiyazjaleel साहब आने के बाद में आपको बताएंगे।
हाँ, sillod से आए हम पूरे माँ बहना कोशे कराने के, फिर इंसाफ मिलेगा, इंसाफ के वास्ते। मगर यहाँ से भी हमको जाना पड़ रहा, क्यों तो abdul satta ने सब जगह छाप रखा कि 10 दिन हम वहाँ भी बैठे, हमको कोई इंसाफ नहीं मिला। फिर हमारे सर्वे नंबर 377 है, उसके अंदर हम कितने 10 दिन बैठे और 4 तारीख को बैठे, कोई मिलता नहीं, कोई अधिकार काम को आता, अधिकार काम करन देता नहीं। फिर
हमारा जो ऑर्डर है जो 300 शोषण भवन जो भवन
नमस्कार, नमस्कार. माझे नाव आशाबाई धोंडू बोराडे. माझी जमीन अब्दुल सत्तारनं कब्जात केलेली आहे. कलेक्टरनं मला न्याय दिला होता, तर अब्दुल सत्तारनं मला धमक्या दिल्या होत्या की तुम्हाला मी अजंठ्याच्या घाटात मारून टाकीन, असं करीन तसं करीन, तुम्ही इकडे यायचं नाही. abdul satta मला हा धमक्या देतो. जमीन माझी आहे, मला कलेक्टर न्याय देत नाही, तहसीलदार न्याय देत नाही, कारण ते दबाव राहते ना, त्यांना पैसे मिळत्या 4-4 5-5 करोड. माझ्याकडे काय, मला खायला सुद्धा मिळत नाही, तर त्याला पैसे द्यायला कुठून राहणार आहे? मी मुंबईला आंदोलन केलं होतं कलेक्टर ऑफिस समोर, मंत्रालयासमोर, तरी मला न्याय मिळाला नाही. मी आता न्याय मागायला जाऊ कुठे?
बॉर्डरवर देशाचं रक्षण करता, पण तुमचीच जागा इथं सुरक्षित नाही.
येस,
काय म्हणणं आहे आपलं?
हो बरोबर आहे. माझा sillod मध्ये सर्वे नंबर 92 मध्ये प्लॉट नंबर 85 तिथं माझी प्रॉपर्टी होती. या प्रॉपर्टीवरती आता सध्या मेडिकल कॉलेज बनलेलं आहे. या प्रॉपर्टीचे सगळे लिगल डॉक्युमेंट माझ्याकडे असताना मी वेळोवेळी कलेक्टर ऑफिसला भेटलो, सगळ्यांना भेटीगाठी दिल्या. 2023 पर्यंत आजपर्यंत मी हा मुद्दा उचलून भरतोय, पण मला कुठेही न्याय भेटत नाही आणि मला न्याय भेटेल याची आशाही नाही राहिलेली. आता
बरं, तुमचा जे प्लॉट बळकवलाय, कोणी बळकवलाय?
अब्दुल सत्तारांनी बळकवलेला आहे, मी थेट नाव सांगतो.
काय काय पुरावे तुमच्याकडे?
पुरावा माझे जागेचे डॉक्युमेंट आहे, तुम्ही त्याच्याबद्दल तिथं माझी तक्रारही झालेली आहे आणि त्याच्यानंतर मी तिथं त्यांना निवेदनही दिलेलं आहे आणि तिथं त्यांचं मेडिकल कॉलेजचं बांधकाम चालू आहे, डिफेन्सच्या आमच्या चौकशा पण चालू आहे.
आता दोन
यामध्ये आपल्याला मोबदला सुद्धा मिळाला आहे काय, मिळालेला आहे काय नाही?
मोबदला कुठलाही मिळालेला नाहीये आणि मला मोबदला नाही पाहिजे, मला माझी जागा सुरक्षित पाहिजे. उद्या जर मी म्हटलं की त्याला कोणी उडवा, मी मोबदला देतो, तुम्ही मला गुन्हेगार नाही ठरवणार. मोबदला मला पाहिजे का नाही पाहिजे हा माझा प्रश्न आहे, मी घ्यावा का नाही घ्यावा हा माझा प्रश्न आहे. मी ज्यावेळेस जागा घेतली त्यावेळेस मी विचारून नव्हती घेतली की इथं कॉलेज उभारलं तर मला मोबदला मिळेल म्हणून. सरकारचा नियम आहे, कोणती जागा तुम्ही अक्वायर करत असाल तर मार्केट भावानं त्याला 5 पट रक्कम दिल्या जाते आणि जर त्या याची विलिंगनेस असेल तरच ती तुम्हाला घेतल्या जाते. उद्या असं होऊन जाईल की कोणी कोणाच्या प्रॉपर्टी घेईल, मी मोबदला देतो शासनाच्या रेटनं, हे मला देतील का उद्या? सरकारी कार्यालय देतील का? नाही देऊ शकत ना. ही जोर जबरदस्ती चालू आहे. साधं तिथं एक तलाठी 8 वर्षापासून ठाम मांडून तुम्ही बदली नाही करू शकत. कलेक्टर खुलं चॅलेंज आहे माझं कलेक्टरला की तुम्ही बदली करून दाखवा, माझा प्लॉट सोडा तुम्ही. आता मंडळ अधिकारी झाला तो पुन्हा, का बदली नाही करू शकत तुम्ही? ही लेडीज आहे, यांची 4 एकर जमीन हडप केली, का नाही, का चौकशी नाही करू शकत? पोलीसवाल्यांना तिथं घाण घाण शिव्या दिल्या जातात, का चौकशी होत नाही तिथं? तिथं SDM त्यांचा बदली का होत नाही? SDM वरती चौकशी चालू आहे, का बदली नाही होते? तुम्ही साधं तिथं कोणतीही घटना घ्या, तिथं जे दानवे साहेब म्हटलेत ना पाकिस्तान होतोय, मी आज म्हणतो की तिथं पाकिस्तान झाला. तुम्हाला काय देशद्रोहाचा गुन्हा दाखल करायचा करा माझ्यावरती.